नमस्कार, आपण आज अ, पुन्हा एकदा नवीन रिझल्ट घेऊन आलेलो आहोत आपल्या इंडिया ग्रो ब्रँडचा.
नमस्कार.
तर आपले अ, महादेव पवार सर आहेत सोलापूर वांगीमधून. तर याच प्लॉटवरती आपण व्हायरसवरती व्हिडिओ बनवला होता एकदम सुपर असा. तर अ, चौथ्या महिने व्हिडिओ बनवला होता. तर आता हा या प्लॉटला दहावा महिना चालू आहे, म्हणजे जवळपास तीनशे दिवस झाले या प्लॉटला. तर बघा अ, माल एवढा सुपर आहे. थोडा सर अगोदर कॅमेरा पूर्ण उ- करून टाका. मला वाटतं किती तोडे झाले आतापर्यंत?
आत्तापर्यंत दोन दोन तोडे झाले.
दोन तोडे झालेले आहेत आणि दोन तोडे झाल्यानंतर आता तिसरा तोडा येणार आहे अजून. तर माल बघा तुम्ही, प्रत्येक ठिकाणी तुम्ही माल बघू शकताय. सर प्रत्येक ठिकाणी अं, जरा थोडा कॅमेरा फिरवून दाखवा. तर दोन तोडे झालेले आहेत, आता अजून तिसरा तोडा बाकी आहे. तर ह्या दोन तोड्यानंतरची अजून परिस्थिती बघा तुम्ही, प्लॉटवरती माल भरपूर असा अजून आहे. दोन तोडे झाले आहेत ऑलरेडी. तर एवढा सुपर असा क्वालिटीचा रिझल्ट आपल्या इंडिया ग्रो ब्रँडचा आहे. तर आपण आता डायरेक्टली शेतकऱ्यांशीच बोलू. दोन तोडा झाल्यानंतरच्या प्लॉटमध्ये अजून पुन्हा माल निघणार आहे. तर आता पहिल्यांदा मी तुम्हाला दाखवतो माल. बघा तुम्ही माल बघू शकताय, एकदम सुपर असा माल आलेला आहे. अजून पाठीमाग भरपूर साऱ्या ठिकाणी आहेत. तुम्हाला मी तिथं झूम करून दाखवतो थोडा. बघा एवढी सुपर अशी क्वालिटी आहे आपल्या इंडिया ग्रो प्रोडक्टची, ग्रोमॅजिक, ओलिप, एम आय स्प्रे. तर बघा आपण डायरेक्टली शेतकऱ्यांशीच बोलूया. तर सर आपल्याला बोलतील. तर तर सर आता ह्या आपण थोडक्यात एक झाडाची अं, पपई आता झालेली आहे किती आपण थोडक्यात आता मोजून दाखवूया. आता मोजून मोजता येणार नाही पण प्रयत्न करूया मोजण्यासाठी. तर बघा तुम्ही आता बघू शकता, दोन चार सहा आठ दहा बारा चौदा सोळा अठरा वीस बावीस चोवीस सव्वीस अठ्ठावीस तीस बत्तीस चौतीस छत्तीस. हे वरचे तर सोडून द्या, एक पाच दहा धरून टाकू. एका साईडला चाळीस दिसते तुम्हाला. आणि या साईडला या तुम्ही सर, पाठीमागे या, तर चाळीस त्रेचाळीस एक्केचाळीस बेचाळीस त्रेचाळीस चव्वेचाळीस पंचेचाळीस शेहेचाळीस सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस एकोणपन्नास पन्नास एकावन्न बावन्न त्रेपन्न चोपन्न पंचावन्न छप्पन सत्तावन्न अठ्ठावन्न एकोणसाठ साठ एकसष्ट पासष्ट त्रेसष्ट चौसष्ट. एक अंदाजे ढोबळमानाने जर आपण मोजायला गेलो तर सत्तर प्लस फळ आहेत एका झाडाला. एवढा सुपर असा जबरदस्त क्वालिटीचा प्रोडक्ट्स आपले रिझल्ट आहेत आणि प्रत्येक ठिकाणी माल एकदम जबरदस्त आहे. तर आपले मित्र आहेत, शेतकरी मित्र आपले महादेव पवार सर लीडर आहेत. सर काय सांगू शकता एक दोन मिनिटं फक्त आपल्या प्रोडक्टची क्वालिटी?
आप आपल्या या सुरुवातीपासून आपण याला इंडिया अग्रोची फक्त प्रोडक्ट लावल्यापासून आपण वापरले, तर त्याला भुवास्तर टाकलंय, my proud, my Veer, आपलं ग्रो मॅजिक आणि ओलिप एवढ्या गोष्टी आपण केलेत ह्याला.
ओके okay yes okay, अरे वा वा. आणि याच प्लॉटवरती सरांनी व्हायरसवरती पण खूप छान असा रिझल्ट घेतला होता आणि एकदम जबरदस्त प्लॉट आहे. तर सर दोन तोडे झाले ना आपले?
हां, दोन तोडे झाले.
आता सर काय रेट चालू आहे आपला?
आपलं बावीस रुपये ले रेट गेला आहे.
अरे वा वा, सुपर,
एक कॅरेट आपलं वीस किलो एकवीस किलो कॅरेट भरते.
ग्रेट.
दुसरे आपण बागेमध्ये बघितलं सोळा सतरा किलोच्या वर कॅरेट भरत नाही.
Yes yes, बघा हीच ताकद आहे.
आपले वजन भरपूर येते.
येस येस, इंडिया ग्रो ब्रँडची हीच ताकद आहे. आणि सर किती पहिला तोडामध्ये निघाला होता माल?
पहिल्या तोड्यामध्ये सातशे किलो माल निघाला आहे
अरे वा, सुपर, जबरदस्त.
आणि आता दुसऱ्या तोड्यामध्ये नऊशे किलो माल निघाला.
Yes yes great. तर बघा, आता दोनच तोडे झालेले आहेत, एवढा सुपर असा जबरदस्त रिझल्ट भेटलेला आहे. सो thank you. पण आपण आजच पद्धतीने व्हिडिओ बनवत जाऊ. जय हिंद.